कविता. प्रातःकाळ. प्रातःकाळची आरोग्यदायी हवा सदासर्वदा मानवते जीवा, प्रसन्नता देई ऋतू तेधवा. सर्व प्राणीमात्रांसी सर्व राणे जागी होती, पुष्पे सारी विकास पावती, पशुपक्षीही नेहमी उठती. प्रातःकाळी कोणी धावावे, कोणी चालावे, कोणी सूर्यनमस्कार घालावे, कोणी गावे, अध्ययन करावे. हे दृश्य प्रभाती दिसावे. धारा परिसराची करावी सफाई, स्वच्छता मार्गी ठाई ठाई, गाई म्हशींचे गोठे सर्वही आरशासारखे करावे. लहानथोरांनी सहाय्य द्यावे, परी प्रत्येकाने काम करावे, सर्वांनी मिळून उरकावे, कामधंदे चटपात, काही पठणपाठण करावे, शरीर मनासी वळण लावावे, आयुष्य सुंदर होते आघवे. ऐशा क्रमे.
धडा. कंधारची सहल. कंधार येथे नुकतीच शाळेची सहल गेली होती. सहलीत काय काय पाहिले याची माहिती लिहून आणायला गुरुजींनी सांगितली होती. त्यामुळे आज वर्गातील सर्वच मुले आपापल्या वहीत लिहून ठेवलेली माहिती वाचण्यात गर्क होती. तेवढ्यात गुरुजी वर्गात आले. गुरुजी, मुलांनो, काल सांगितल्याप्रमाणे कंधारच्या सहलीची माहिती तुम्ही लिहून आणली असेल. मी ज्याला सांगेन त्याने पुढे येऊन लिहून आणलेली माहिती वाचायची. बोला, आधी कोण वाचणार? रवी, कांचन, रोहित यांनी हात वर केले. हम, रोहित, चल, तू पुढे ये. रोहित पुढे येऊन लिहिलेली माहिती वाचू लागला. रोहित, बस गावात प्रवेश करण्यापूर्वी टेकडीवरून कंधारचा सुंदर परिसर दिसतो. हिरवी हिरवी झाडी आणि गावालगतच असलेला तलाव लांबूनच नजरेत भरतो. कंधार हे एकेकाळी राजधानीचं नगर होतं. कंधारपूर, कृष्णपूर किंवा कंधारपूर अशी अनेक नावं या नगराला होती. कंधार, बहादरपुरा, मानसपुरी ही तीन गावं मिळून जुन्या काळचं कंधारपूर हे नगर बनलं होतं. कधी काळी सुंदर वास्तूंनी, बनमिच्यांनी आणि थुईथुई नाचणाऱ्या कारंज्यांनी कंधार नगरी शोभिवंत दिसत होती. आज त्यांतील काहींचे अवशेष तेवढे शिल्लक आहेत. गुरुजी, रोहित, थांब. मुलांनो, आता आपण कंधारचं वर्णन ऐकत होतो. पण हे कंधार गाव कुठं आहे? कांचन, कंधार नांदेड जिल्ह्यात असून ते तालुक्याचं ठिकाण आहे. गुरुजी, गणू, तू सहलीला आला नव्हतास, त्यामुळे कंधार पाहिलं नाहीस, पण त्या भिंतीवरील नकाशात कंधार कुठं आहे ते दाखवशील? गणूने भिंतीवरील नकाशात कंधार गाव दाखवले. गुरुजी, अगदी बरोबर. चला, पुढची माहिती रवी तू सांग. रवी, कंधारच्या परिसरात राष्ट्रकूट काळातील असंख्य शिल्पावशेष सापडले आहेत. हे सर्व शांतिघाटाजवळील राष्ट्रकूट भवनातील संग्रहालयात ठेवलेले आहेत. काही शिल्पावशेष येथील भुईकोट किल्ल्यात ठेवण्यात आले आहेत. त्रिमुखी, षण्मुख, चतुर्भुज, अष्टभुज, दशभुज अशा लहान मोठ्या आकारांतील मूर्ती इथे बघायला मिळतात.
बहादरपुरातील सर्वलोकाश्रय मंडपात बारा हातांची द्वादशभुजा देवीची एक मूर्ती आहे. गणेशाची प्रचंड मूर्ती कंधारच्या शिवेवर आहे. महिषासुरमर्दिनी देवीची चार ते पाच फूट उंचीची सुंदर मूर्ती शिवाजी कॉलेजच्या परिसरात आहे. शौकत, गुरुजी, शिल्पावशेष म्हणजे काय? गुरुजी, शिल्प म्हणजे दगडातून बनवलेल्या कोरीव मूर्ती. अशा शिल्पांचे अवशेष म्हणजे आज उरलेले भाग. सुमारे एक हजार वर्षांपूर्वीचा राष्ट्रकूट राजा तिसरा कृष्ण याच्या काळातील ही शिल्पे आहेत. भैरव, चल तू सांग पुढील माहिती. भैरव, मला सर्व मूर्तीमध्ये साठ फूट लांबीची क्षेत्रपालाची मूर्ती खूप महत्त्वाची वाटली. या क्षेत्रपालाच्या मूर्तीचे फक्त एक कान, दोन हात, चेहऱ्याचे दोन मोठे भाग, एक मोठा पाय एवढेच भाग आज येथे आहेत. भारतातीलच नव्हे तर जगातील एक अत्यंत भव्य मूर्ती म्हणून क्षेत्रपालाच्या मूर्तीकडे पाहिले जाते. गुरुजी, सदू, आता तू सांग. सदू, एक हजार वर्षांपूर्वीचा भुईकोट किल्ला आणि जगतुंग समुद्र नावाचा तलाव ही कंधार येथील आणखी दोन महत्त्वाची ठिकाणे आहेत. सुमारे चोवीस एकर जागेत हा भक्कम किल्ला बांधलेला आहे. किल्ल्यात सर्वात उंच जागी अंबरी तोफ ठेवली आहे. ही तोफ पंचधातूंची आहे. प्रचंड तटबंदी आणि अनेक इमारती तिथे आहेत. एक सदैव पाण्यानं भरलेली विहीरही आत आहे. किल्ल्याभोवती खंदक आहे. खंदकात येणारं पाणी जगतुंग समुद्र या तलावातून येतं. एक हजार वर्षांपूर्वी बांधलेला हा तलाव आजही उपयुक्त आहे. एवढ्यात मधल्या सुटीची घंटा झाली. गुरुजी म्हणाले, तुम्ही सर्वांनी छान माहिती सांगितली. आपली सहल खऱ्या अर्थाने आज पूर्ण झाली.
ऐसे ही अपने पसंदीदा किताबें देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब और बेल आइकॉन को क्लिक कीजिए।